दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला अनुदानाच्या कुबड्या नको आहेत दुधाचा उत्पादन खर्च पाहता दुधाला चाळीस रुपये लिटरला भाव पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे आणि सरकारने दोन हजार सतरा साली जे राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं होतं त्या आंदोलनानंतर थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांना भाव वाढून दिला होता आणि त्यानंतर खाजगी व सहकारी दूध संघांना त्या ठिकाणी अनुदानाचे पैसे त्यांचा डाटा गेल्यानंतर त्यांना दिले गेले होते या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणी उदार राहत नाही म्हणून आमची सरकारला विनंती आहे की दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीचा त्यांनी सन्मान ठेवून या ठिकाणी थेट शेतकऱ्यांना चाळीस रुपये बाजारभाव या द्या ठिकाणी द्यावा अनुदानाच्या कुबड्या देऊन उपयोगाचं नाही कारण अनेक शेतकऱ्यांना या अनुदानाचा फायदा झालेला नाही किंवा एक जुलैचं जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते अनेक शेतकऱ्यांना अजून मिळालेलं नाही मागचंही अनुदान अनेक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आणि आत्ताचंही अनुदान अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही यामुळं या दूध उत्पादक शेतकऱ्यांची या ठिकाणी ससे ओरपड होते सरकारने याचा गांभीर्याने विचार करून याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतो अनुदानाच्या अनुदानाच्या आम्हाला उदारा ड चाळीस रुपये बाजार भाव आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्ची खाली करा खाली करा अरे कोण म्हणतो देत नाही कोण म्हणतो देत नाही